चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागाचे जे अपडेट आलेले, खूप महत्त्वाचं अपडेट आलेले, 29 जुलै 2024 रोजी आलेलं आहे. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं आलेलं शुद्धीपत्रक आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आलेले आहे याच्यामध्ये. तर विषय आहे मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 मैदानी चाचणीतील धावणे या प्रकारात 6 मिलीमीटरपेक्षा कमीचे शूज वापरण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2022-23ची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक 19/7/2024पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन, मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकामध्ये 100, 800 आणि 1600 मीटर धावणे या प्रक्रियेसाठी 6 mmपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करण्याबाबत नमूद करण्यात आलेले आहे. या प्रसिद्धीपत्रकाद्वारे 100, 800 आणि 1600 मीटर धावणे या प्रकारात 6 mmपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करण्याबाबतची अट रद्द करण्यात येत आहे. मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेच्या प्रवेशपत्रामधील उमेदवारांना सूचना क्रमांक 12 अन्वये या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कुठल्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. तर सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. अशा प्रकारचं आलेलं हे पोलीस शिपाई भरती मुंबई संदर्भातलं तसेच पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं 29 जुलै 2024 रोजीच अपडेट आहे. तर तुम्ही मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं जे वेळापत्रक आले आहे, तर त्याच्यानुसार तुमची जी मैदानी चाचणी आहे, तर त्याच्या संदर्भात ते डिटेल त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर व्हिडिओ नक्की चेक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.